मनसे नेते prakash mahajan आणि केंद्रीय मंत्री नारायण राणेंमधला वाद टोकाला गेलाय. राज ठाकरेंविरोधात वक्तव्य केल्यावर राणेंना महाजनांनी खडसावलेलं. यावरून सुरू झालेला वाद आता थेट आव्हानापर्यंत पोहोचलाय. नारायण राणेंनी आपल्याला धमकी दिल्याचा आरोप prakash महाजनांनी केलाय. तर नारायण राणे तुमच्या बंगल्यापर्यंत येतो, मारून दाखवा असं आव्हान prakash mahajan यांनी दिलं. त्यावर नारायण राणेंनी प्रत्युत्तर दिलं. prakash महाजनांनी दिलेल्या आव्हानाला नारायण राणेंनी कसं प्रत्युत्तर दिलंय ते पाहूया.
narayan rane साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घातलाय. मी prakash mahajan आहे. हे येतो का? कुठं येऊन सांगा. तुम्ही काय धमक्या देतात? काय कार्यकर्त्याला सांगून मला फोनवर धमक्या देतात? इथं उभा आहे, सांगा तुम्ही. मी कणकवलीत येतो, तुमच्या पुण्याच्या बंगल्यापर्यंत येतो.
आणि त्यांची ती इच्छा आहे ना, ते जिथे असतील ना तिथे येऊ नका, मी पोचेल, बघूया काय त्यांच्यात दम आहे ना तो मी पाहिन. राजकारणाच्या पडद्याआडच्या माणसाला आता जर आलं असेल आणि माझ्याशी बोलून मला टीका करून त्यांना प्रसिद्धी मिळत असेल तर ती संधी मला द्यायची नाही. संपलेल्या माणसांना मी परत एक संजीवनी द्यावी अशी मला वाटत नाही.
दरम्यान prakash महाजनांना धमकी देणाऱ्या राणेंच्या कार्यकर्त्याची ऑडिओ क्लिप समोर आली आहे.
हॅलो.
हा.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
prakash mahajan बोलताय ना?
हा, बोलतोय.
साहेब, आपण राणे साहेबांबद्दल काय बोलले आता?
काय बोललो मी?
आपली उंची बघितली का साहेब, किती काय?
हा.
आपली उंची बघितली काय काय नाही? तुम्ही राणे साहेबांबद्दल बोलताय तर
हा हा.
तुमच्या आईच्या घरात खायला तुम्हाला दाणे नाही.
माझ्या दाण्याचे नको का?
अरे तू साहेब पळणार, तुझ्या भावाच्या पळणारा कुत्रे आहे म्हणा तू. आणि तू साहेबांची उंची करणार हा? नितेश राणे बद्दल बोलणार तू, साहेबाबद्दल बोलणार?
डंगऱ्या.
काय गेल्या तुला बघायचं का?
This call is being recorded.
अरे रेकॉर्ड कर, रेकॉर्ड कर. तू तू साहेबांना उंची करणार रे.
बोल ना, आवाज का
आता बोल ना तू काय उंची काढतो तू?
मी कुठं येऊ सांग म्हणजे मी
अरे हा, अरे माझ्याबद्दल आम्ही मान तुला, तू साहेबांची उंची काढणार का तू?
काय करतोस तू?
तू भेट मला.
कुठे येतो सांग ना, सांग मला. हो, मला सांग तू काय आहे ते. मला सांग तू काय आहे ते.
तू काय यार, तू कोण आहे?
करते राणेचे कार्यकर्ते कसे ना, सगळं काही माहिती आहे आम्हाला.
हो, ये ये करते, काय करायचं करा.
तू सांग कुठे आहे?
काय मला माझ्या जीवाची भीती नाही, काय करायचं करा.
कोणी कितीही ताकद लावली तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच बाप आहे असा डायलॉग भाजपा आमदार आणि मंत्री नितेश राणे यांनी भाषणात मारला. मात्र त्यावरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेतलं वितुष्ट वाढल्याचं पाहायला मिळालं. त्याचे पडसाद राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत देखील आज पाहायला मिळाले. शिवसेनेच्या मंत्र्यांनी यासंदर्भात जाब विचारल्याचं समजतंय. तर बाप काढणं योग्य नसल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. तसंच संबंधित मंत्र्याला म्हणजे नितेश राणेंना समज देण्यात आली आहे असंही फडणवीसांनी स्पष्ट केलं.
कोणाचाही बाप काढणं हे चुकीचं आहे. त्यामुळे मी देखील संबंधित मंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता. मी त्यांना सांगितलं तुमच्या मनात काही अर्थ असला तरी परसेप्शनमध्ये जो अर्थ जातो तो राजकारणात महत्त्वाचा असतो. त्यामुळे अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे. त्यांनीही ते मान्य केलेलं आहे.
दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री sanjay shirsat यांनी नितेश राणेंच्या वक्तव्यावर काय म्हटलं, काय प्रतिक्रिया दिली ते बघूया.
काही वक्तव्य माणसाने थोडं सांभाळून केली पाहिजे. कुणाचं श्रद्धास्थान कोण आहे, कुणाचा बाप कोण आहे, कोण कुणाचा बाप असू शकतो, यावर भाष्य करणं मला वाटतं योग्य नाहीये. म्हणून असं बोलताना कमीत कमी इतर दुखवल्या जाणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे.
याच बातमीसोबत एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा 10च्या बातम्या ABP Majha.